कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Dabhol Dhopave ferry boat सेवा आपण ऐकलेली आहे, नामांकित आहे. मात्र शोकांतिका एवढी आहे की या ठिकाणी एकही स्वच्छतागृह नाही आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते धोपावे आहे. दाभोळ धोपावे अशी फेरीबोट सेवा आहे. दाभोळला पण ती परिस्थिती आहे, मात्र आत्ता आम्ही धोपावेला आहोत आणि या ठिकाणी हे तिकीट घर आहे आणि या ठिकाणी सर्व गाड्या लागतात आणि अगदी त्याच्या समोर हे आपण स्वच्छतागृह पाहतोय. अतिशय अस्वच्छता आहे या ठिकाणी आणि घाणेरडा आहे. पुरुषांचं जे स्वच्छतागृह आहे ते पूर्णपणे लॉक आहे. म्हणजे आम्ही ज्यावेळी ह्या ठिकाणी आलो त्या ठिकाणी काही लोकं आली आणि हे लॉक आहे म्हणून रिटर्न निघाली. तर हे पुरुषांचं स्वच्छतागृह आहे ज्याला कडी लावली आहे, हे लॉक लावलं आहे. त्याचं कारण आम्ही विचारलं तर आम्हाला माहीत नाही असं तिथून उत्तर आलं. हे पुरुषांचं आहे आणि या स्वच्छतागृहाचं उद्घाटन कुणी केलं आहे ते पण आपण पाहूया. विक्रांत भास्कर जाधव, जिल्हाध्यक्ष, जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या शुभ हस्ते साधारणतः दोन हजार एकवीसला याचं उद्घाटन झालेलं आहे. मला माहीत नाही दोन हजार एकवीसपासून ह्या ठिकाणी किती लोकं स्वच्छतागृहात गेली आहेत आणि त्यानंतर कधी स्वच्छता केलेली असेल. पण महिलांचं पण हेच आहे. आम्ही साधारणतः एक तासापासून इथे, अर्धा एक तासापासून आम्ही उभे आहोत आणि बघतोय जे खूप लांबून कोकणाकडे येतात, कोकण पाहायला येतात आणि ferry boat आहे ज्याचं नाव लौकिक आहे. असंख्य गाड्या ह्या फेरीबोटमधून जातात, ज्याचं सगळ्या म्हणजे इंटरनेट असू दे, यूट्यूब असू दे, फेरीबोटचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. असंख्य पर्यटक ह्या ठिकाणी येत असतात. मात्र पर्यटकांना या ठिकाणी स्वच्छतागृह नाही आहे. आपण महिलांच्या स्वच्छतागृहात देखील जाऊया, कारण इथे कोणच नाही आहे, महिला तर जातच नाही आहेत. माझ्यासमोर साधारणतः चार ते पाच महिला जाऊन पुन्हा आल्या. हे आपण महिलांच्या स्वच्छतागृहामध्ये जाऊया. घाण आहे, पाणी आहे की नाही बघूया आपण. हे बघा, पाणीही नाही आहे. हे आहे दाभोळ दापोली जी नामांकित फेरीबोट सेवा आहे तिथले हे हाल आहेत. म्हणजे लाखो रुपयांची कमाई ही फेरीबोट करते. हे बघा, अतिशय घाणेरडे. म्हणजे महिला काय कोणीही थांबू शकत नाही. मी नाक दाबून व्हिडिओ करतोय. अतिशय घाणेरडे, पाणी नाहीये. वरती टाकी पण दाखवतो तुम्हाला, त्या टाकीत पण पाणी नाहीये. आता किती दिवसापासून पाणी नाहीये का माहीत नाहीये. काका, तुम्ही आत्ता जस्ट आलात आणि इथे स्वच्छतागृह नाहीये तुम्हाला.
ते बंद होतं, कुलूप होतं.
हो, पण तुम्ही काही विचारलं कुलूप होतं तर?
नाही विचारलं तर काय करणार, आपल्याला बाहेर जाता येतं ना म्हणून आम्ही चिपळूण.
अच्छा, गाव कोणतं तुमचं? चिपळूण. दररोज म्हणजे ह्या ठिकाणाहून बरेच वेळा गेला असाल तुम्ही?
दरवर्षी वर्षातून दोनदा येतो दाभोळला जायला.
हां, पण ही एवढी मोठी फेरीबोट आहे, लाखोंची कमाई करते, ह्यांना साधं स्वच्छतागृह नाही ठेवू शकत?
ठेवता येते ते काय करणार काय, सरकारला तर एकदा जाग आली पाहिजे.
नाही, सरकारला येण्यापेक्षा दाभोळच्या फेरीबोट नाही यायला पाहिजे.
यांना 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 ते पैसे घेतात म्हटल्यावर त्यांनी करायला पाहिजे व्यवस्था.
हां, बरोबर. ठीक आहे, ज्यांच्यासोबत आपण बोलत होतो तेच काही वेळापूर्वी इथे आलेले, पण ते रिटर्न आले, म्हणजे लॉक होतं म्हणून ते पुन्हा आले.
पाच रुपये फक्त लिहून ठेवलेले आहेत.
हो, पण पाच रुपये काय मोफत असेल तरी कोणी जाणार नाही तिथे. ह्यांना पण आम्ही विचारायचा प्रयत्न केलं, पण त्यांना काही माहीत नाही आहे. हे दाभोळचं तिकीट घर आहे.
चौऱ्याण्णवच आहे ना?
स्वच्छतागृह सुरू नाही आहेत का? हा नाही, पण एक स्वच्छतागृह बंद आहे, दुसरं महिलांचं आहे.
पाणी नसेल ते बंदच असेल. लॉक तोडलेलं आहे.
पण ते तुमच्या अखत्यारीत येतं की कोणाच्या अखत्यारीत येतं?
आमच्या ह्याच्यात नाही आहे.
मग फेरीबोटचं स्वच्छतागृह आहे की नाही?
बोटीत आहे.
नाही, इथे आहे की नाही?
नाही.
इथे का नाही आहे?
हो, पाणी नाही सर.
अहो पाणी नाही, पण इथे प्रवाशांसाठी एकही स्वच्छतागृह नाही आहे. हां, आणि याचा दरवाजा पण अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. हे बघा, हे दरवाजा पण यांचं मोडकळीस आलेलं आहे, याच्याबद्दल काही आपल्याला आक्षेप नाही आहे. पण जो मेन तिकीट घर आहे तिथली ही दृश्य आहेत धोपावे. आपण आता बसण्याच्या जागेवरती जाऊ. ज्या ठिकाणी बसायला जागा असते ती बसण्याची जागा बघूया. हे बघा, Suvarnadurg shipping marine services private limited, Dabhol Dhopave ferry boat सेवा. हे सगळे तक्ता दिलाय त्यांनी. आता आतमध्ये बसण्याची जागा बघूया आपण फक्त. हे बघा, सगळं बंद आहे, काहीही चालू नाही आहे, लाईट पण एकही चालू नाही आहे. म्हणजे रात्री जर ह्या ठिकाणी कोणती महिला आली किंवा मग अजून कोणी प्रवासी आले तर त्यांना बसण्याची बिलकुल सोय नाही आहे. आता हे काका आलेत माझ्यासोबत, काय म्हणताय?
फॅन वगैरे बंद आहे.
नाही ना, सगळंच बंद आहे, लाईटच नाही आहे. फॅन बंदच राहीत नाही, तिथे लाईटच नाही आहे, पॉवरच नाही आहे, तर फॅन कुठून लागणार आहे? फार चांगल्या पद्धतीने इथे पोस्टर लावलेत, थोडे तरी ठेवा जाण, सार्वजनिक ठिकाणी होणार नाही घाण. पण तुमच्या सार्वजनिक ठिकाणी लाईट नाही आहे, तुम्ही त्याला बघितले पण नाही आहे, आणि हे असे पोस्टर आहेत. गाडगेबाबांचं एकच मंत्र, स्वच्छतेचं जाणा तंत्र, रत्नागिरी गॅस आणि पॉवर प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सौजन्याने त्यांनी ह्या चांगल्या पद्धतीने पोस्टर लावले आहेत. पण हे आता दाभोळ फेरीबोटच्या अखत्यारीमध्ये येतं आणि खूप असंख्य पर्यटक येतात. म्हणजे दाभोळला पण असंख्य पर्यटक असतात, धोपावेला पण असंख्य पर्यटक असतात.
मात्र ह्या ठिकाणी ना स्वच्छतागृह आहे ना विश्रांतीची वेळ आहे. म्हणजे मला खास करून एस टी महामंडळाचं कौतुक करायचं ह्या ठिकाणी की त्यांचं तरी चांगल्या पद्धतीचं असतं, बसायचं ठिकाण असतं, वरती फॅन असतं. ह्यांच्या इथे बिलकुल काही नाही आहे. ही बसण्याची जागा आहे, फक्त दोन टेबल आहेत, पण इथे कोण बसणार आहे हाच प्रश्नचिन्ह आहे. अतिशय घाणेरडा आहे, लाईट नाही आहे, बसायला चांगले टेबल नाही आहेत. म्हणजे हे चांगले आहेत की नाही, इथे कोण बसले की नाही अनेक महिन्यापासून काही माहीत नाही. पण अशा ठिकाणी कोण बसेल? महिला तर बिलकुल नाही बसणार. हे असं घाणेरडं आहे अतिशय. आपण बाहेर जाऊ पुन्हा. म्हणजे तुम्ही दाभोळ धोपावेच्या इथे आलात की तुम्ही तुमच्या गाडीमध्ये बसायचं, बाहेर उतरायचं नाही. इथे तिकीट काढायचं आणि तुम्ही तुमच्या गाडीत जाऊन बसायचं. हे असे आहेत. म्हणजे कोकण, आपण कोकणात कोकण पाहण्यासाठी महाराष्ट्रातून देशातून लोक येतात आणि ह्या लोकांना इथे बसण्यासाठी जागा नाही आहे, तिकडे स्वच्छतागृह नाही आहे. आता दोन मिनटं आपण या महिलांना विचारूया. काकी, पाणी आहे का हो? पाणी आहे? घाण आहे ना अतिशय. अशी ही परिस्थिती आहे इथली. आणि आता आम्ही अर्ध्या एक तासापासून आहोत, त्यांनीच ह्याच इथे जाऊन आल्या, पण कशा पद्धतीनं हे सगळं इथलं मॅनेजमेंट आहे मला अजून कळत नाही आहे. ज्या इथे तिकीट काढतात त्या पण एक महिला आहेत. आता त्यांना आपण विचारणं थोडं चुकीचं राहील, पण कसं आहे हे सगळं, ह्या स्वतः महिला आहेत, पण त्यांच्या समोरच जे स्वच्छतागृह आहे ते अतिशय घाणेरडं आहे. हे बघा, हे आत्ता आपण थेट लाईव्ह जाऊ. ही आता महिला आत जातीये, पण ते इतकी घाणेरडी आहे म्हणजे कोणच थांबू शकत नाही, एवढे घाणेरडे स्वच्छतागृह आहेत इथले. म्हणजे ज्या ठिकाणी ही फेरीबोट सेवा लाखो रुपयांची कमाई करते, इकडून तिकडे नेणं, तिकडून इकडे आणणं, पण या फेरीबोट सेवेला इथलं स्वच्छतागृह साफ करण्यासाठी अजूनही वेळ मिळालेला नाहीये. कोकण कट्टा न्यूजने ही बातमी दाखवली आहे. ही बातमी दाखवल्यानंतर त्यांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतोय का हे पाहावं लागणार आहे आता आपल्याला. आम्ही अशा अनेक बातम्या केलेल्या आहात आणि या बातम्यांच्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवण्याचं काम करतोय. पण जेव्हा आम्ही धोपावेला आलो, ही धोपावेची परिस्थिती आहे. समोर दाभोळ आहे, निसर्ग सौंदर्य या ठिकाणी अफलातून आहे. ती फेरीबोट आहे, ती फेरीबोट इकडे येईल. दाभोळलाही तसंच आहे, दाभोळचे स्वच्छतागृह पण काही ठीक चांगले नाही आहेत. आता यांना आपण विचारू.
दोन मिनटं आत अ, जाऊन आलात तुम्ही, घाण आहे, अतिशय घाण आहे, पाणी आहे, पाणी आहे का? तुम्ही आज स्वच्छतागृहात गेलात.
गुजराती हिंदी में बोल.
अच्छा, आप आप वहाँ पे गए, पानी नहीं था, ब- बहुत वहाँ पे ये गंदा है.
बहुत गंदा है. हाँ, बहुत गंदा है.
हाँ, आप कहाँ से आए वो बोलिए, और यहाँ पे वॉशरूम के लिए जगह भी नहीं है.
हाँ, हम गुजरात से है और यहाँ पर वॉशरूम बहुत
हाँ.
वो दूसरे का उतार लो ना शूटिंग, हमें नहीं उतारना.
गंदा है.
हाँ.
बहुत गंदा है और पानी की.
नहीं उतारना है हमें शूटिंग, आप दूसरे का उतार लो.
हाँ हाँ, ठीक आहे, ठीक आहे. काही जण बोलण्यासाठी आग्रही नाही आहेत, पण ठीक आहे, हे बाहेरचे आहेत, पण इथल्या स्थानिकांना ही अ, सगळी माहिती आहे की इथे कशा पद्धतीनं स्वच्छतागृह कधीपासून बंद आहेत. हे वरती जी टाकी बघतोय, हे पहा टाकी, या टाकीत पाणी नाही आहे, अशीच फक्त लावून ठेवली आहे. तर हे धोपावे फेरीबोट सर्व्हिस आहे. पाहूयात आपण, बातमी तर केलेली आहे, बघू यानंतर काय होतंय नेमकं, त्यांना कळतंय की नाही. पुरुषांचं तर बंद आहे आणि या ठिकाणी घाण आहे, पाणी आहे, बसण्याची व्यवस्था नाही आहे. तर लाखोंची कमाई करणारी ही फेरीबोट आता प्रवाशांच्या सेवेसाठी कधी हजर राहणार आहे, प्रवाशांसमोर असलेले असंख्य प्रश्न, या प्रश्नांचं निवारण कशा पद्धतीनं होणार आहे हे पाहावं लागणार आहे आणि लवकरात लवकर स्वच्छतागृह त्यांनी करावेत ही प्रवाशांची आणि स्वतः कोकण कट्टा न्यूजची देखील विनंती आहे. आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, धोपावे, रत्नागिरी.